नमस्कार मंडळी, आज आपण कुकरच्या 2 सिटीत झटपट अशी अंडा बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीसाठी जुना तांदूळ वापरा, म्हणजे बिर्याणी छान सुटसुटीत तयार होते. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आणि साधारण अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. आपल्या तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. कडकडीत तेलात बारीक चिरून घेतलेला कांदा खरपूस तळून घेऊया. आता हे सुद्धा काढून घेऊ आणि इथे मी 5 अंडी उकळून घेतलेली आहे. हे सुद्धा आपण थोडंसं तेल घालून हळद, मीठ आणि तिखट घालून फ्राय करून घ्यायची आहे. मस्त अशी खरपूस अंडी फ्राय करून घेतली. त्याच कुकरमध्ये परत गरजेनुसार तेल घालून घ्यायचं आहे, खडे मसाले आणि हे सुद्धा परतून झाले की भरपूर असे कांदा घालून कांदासुद्धा छान परतून घ्यायचा. कांदा परतला की टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर मीठ आवर्जून घाला, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. टोमॅटो घातल्यानंतर आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. तुम्ही मसाले तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करून घेऊ शकता. 1 चमचा बिर्याणी मसाला घालून एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. हिरवी कोथिंबीर घालायची. आपला तांदूळसुद्धा छान भिजलेला आहे. आपण तांदूळ घालून घेऊ. 2 वाट्या तांदूळ होता, त्याच्यासाठी 2.5